दिनांक सतरा सहा दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी हे कार्यक्रमाकरिता बाहेरगावी गेले असता त्यांच्या बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात इसमाने घरातील कपाटात ठेवलेले सोन्याच्या दागिन्यांची चोरी केली. सदरबाबत बाबासाहेब शिंदे यांनी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यास घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल केला होता. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अशा प्रकारचे घरफोडी चोरीचे गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून घेऊन त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकातील police head constable Sandeep Nalawade यांना त्यांच्या बातमीदारांकडून तसेच तांत्रिक माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा घाटनांद्रे गावातील विधी संघर्ष बालक हिने केला असल्याचं खात्री झाली. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांच्या पथकाने विधी संघर्ष बालकेस तिचे पालकांसमक्ष ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता विधी संघर्ष बालिका सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली देऊन गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल विधी संघर्ष बालिकेने पालकांसमोर हजर केला. लागलीच सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी सदर गुन्हे मुद्देमाल पंचांसमक्ष जप्त केला असून विधी संघर्ष बालिकेस पालकांसह पुढील तपासकामी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आलेले असून पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाणे करत आहेत.